अंधाराच्या छाताडावर ठिणग्या पेरीत जावे, आयुष्याच्या संध्याकाळी नभासारखे व्हावे, आयुष्याच्या संध्याकाळी दिव्यासारखे व्हावे. नव्या युगाच्या नव्या दमाच्या लाटा सोबत घ्याव्या, नव्या युगाच्या नव्या दमाच्या लाटा सोबत घ्याव्या. संघर्षाच्या पुन्हा मशाली त्यांच्या हाती द्याव्या, संघर्षाच्या पुन्हा मशाली त्यांच्या हाती द्याव्या. जाता जाता दुःखालाही, जाता जाता दुःखालाही हसणे शिकवून जावे. आयुष्याच्या संध्याकाळी नभासारखे व्हावे, आयुष्याच्या संध्याकाळी दिव्यासारखे व्हावे. सुखदुःखाचे ताळे उघडण्या किल्ल्या बनवून द्याव्या, सुखदुःखाचे ताळे उघडण्या किल्ल्या बनवून द्याव्या. जितक्या रेषा चेहऱ्यावर तितक्या वाटा सांगाव्या. जाता जाता दुःखालाही, जाता जाता दुःखालाही हसणे शिकवून जावे. आयुष्याच्या संध्याकाळी नभासारखे व्हावे, आयुष्याच्या संध्याकाळी दिव्यासारखे व्हावे. देहाचे लाकूड तुटताना काळीज हिरवे राहावे. कारण मुळामध्ये आपलं आयुष्य हे क्षणभंगूर आहे. आपल्याकडे किती प्रॉपर्टी आहे हे आपल्याला सांगता येतं, पण किती आयुष्य शिल्लक आहे हे मात्र सांगता येत नाही. जन्माला येण्याचे संकेत 9 महिने अगोदर मिळतात, पण जाण्याचे संकेत 9 सेकंद सुद्धा अगोदर मिळत नाहीत. म्हणून प्रत्येकानं चांगलं वागलं पाहिजे. 140 कोटी संख्या आहेत देशाची. कित्येक जण जन्माला येतात, मरतात, आपल्या नावाची नोंद कोणी ठेवत नाही. आपल्या नावाची नोंद कोणी ठेवावी असं वाटत असेल, आपल्या नावाचा इतिहास सुद्धा लिहिला जावा असं वाटत असेल, तर आपलं कर्तृत्व चांगलं असलं पाहिजे, आपलं बोलणं चांगलं असलं पाहिजे, आपलं वागणं चांगलं असलं पाहिजे. देहाचे लाकूड तुटताना काळीज हिरवे राहावे, इतक्यासाठी हृदयामध्ये एक बार जगवावे. माती होताना शरीराची, माती होताना शरीराची मातीतून उगवावे. आयुष्याच्या संध्याकाळी नभासारखे व्हावे, आयुष्याच्या संध्याकाळी दिव्यासारखे व्हावे.